नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सगळं आवरल्याच्या नंतर मी जेव्हा तुळशीला पाणी घालते तेव्हा दरवाजावरती उंबऱ्यावरती थोडेसे शिंतोडे पाण्याचे देत असते. त्यानं काय होतं, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही असं म्हणतात. आणि तुळशीला पाणी घालून दिवा वगैरे लावून सगळं झाल्याच्यानंतर माझी सकाळची सुरुवात खूप छान प्रकारे होती. आणि माझं हे नित्याचं कार्य आहे, हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सांगितलेलं आहे. पण मी आज खास करून महिलांसाठी हे सांगणार आहे की स्वतःला पॉझिटिव्ह, एनर्जेटिक आणि फ्रेश ठेवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्यात. खूप महत्त्वाचं आहे, कारण महिला जर घरातली स्त्री जर स्वतःला पॉझिटिव्ह ठेवत असेल तर अख्खं कुटुंब तिचं तिच्याशी म्हणजे तिच्याशी रिलेटेड असतं. कारण सकाळी उठल्यापासून ती जसं घर ठेवील तसं घर राहतं. घरातली माणसं, त्यांचा स्वयंपाक, त्यांचं येणं जाणं, सगळ्यांचं काम ही फक्त महिला करत असते, घरातली मुख्य स्त्री. आणि ती जर आजारी असेल, ती जर मानसिकदृष्ट्या व्यवस्थित नसेल किंवा ती जर डिस्टर्ब राहत असेल, सतत तिच्या मागे जर टेन्शन्स असतील तर तिनं सगळं घर डिस्टर्ब कसं होतं हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझा हा व्हिडिओ मनापासून ऐका, कारण बऱ्याच महिलांना याचा उपयोग होईल. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा आणि चॅनलवरती अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन नवीन आव्हानं, टेन्शन्स हे नियमित राहत असतात. त्यामुळे जर आपण पॉझिटिव्ह असलो, आपण सतत सकारात्मक दृष्टीने विचार करत असलो तर बघा आपलं कुटुंबही त्याच दृष्टीने वाटचाल करत असतं. मी माझ्या घरामध्ये माझं कार्य, मी कितीही घाई गडबडीत असू दे, माझं हे नित्याचं अंगण साफ करणं, रांगोळी काढणं, दिवा लावणं, तुळशीला पाणी घालणं या गोष्टी मी कधीही विसरत नाही. आणि याच्यातून जी मला एनर्जी मिळते, माझा देवावरती खूप विश्वास आहे, नितांत अशी श्रद्धा आहे आणि मला माहीत आहे ज्या परमेश्वरानं आपल्याला जीवन दिलेलं आहे तोच आपल्या पाठीशी नेहमी आपल्या संकटामध्येही उभा राहत असतो. त्यामुळे या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा. नंबर 1, स्वतःवरती विश्वास, कधीही स्वतःवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. कारण परिस्थिती जरी आपल्या हातात नसली तर आपली मनस्थिती आपल्या हातात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या छोट्या छोट्या कामामधून आपण सतत देवाला पूजणं किंवा झाडांना पाणी घालणं, हे अवतीभोवती हे आपल्या पॉझिटिव्ह गोष्टी क्रिएट करणं म्हणजे आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन देत असतात. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्याची निंदा कधीही न करणं. हे बघा, बऱ्याच महिलांना खूप सवय आहे, हिचं असं तिचं तसं.
आपलं काम आणि आपण जितकं चांगल्या प्रकारे करू शकतो त्या पलीकडे आपली विचारधारणा दुसऱ्यांबद्दल वाईट असता कामा नये अशी असली पाहिजे. तरच आपण आपल्या कुटुंबाचा विचार, कुटुंबाची प्रगती, आपल्या लेकरांचं भविष्य चांगल्या प्रकारे घडवू शकतो. नंबर 3ची गोष्ट म्हणजे आपली असणारी देवावरची नितांत श्रद्धा, ती कधीही कमी पडू द्यायची नाही. कारण बघा, संकट नेहमी येतात जातात, पण बरीच लोकं मी बघितले, थोडे संकट आले की त्यांचा लवकर विश्वास डगमगतो, ते लगेच देवावरती विश्वास ठेवणं सोडून देतात आणि येणाऱ्या परिस्थितीला कोणत्याही म्हणजे सामना करण्याचं धाडस नसतानाही भांबावून जातात. मग अशा वेळेस तुम्ही देवावरती नितांत श्रद्धा ठेवा, कारण त्या परमेश्वरानं जर तुम्हाला संकट दिलं असेल तर त्यातलं निवारण करण्याचं कामही तो चांगल्या प्रकारे करू शकत असतो. त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवा, स्वतःचा मार्ग स्वतः पकडा. आपण ज्या मार्गाने चाललोत आपला विश्वास असू द्या आणि आपण कोणतं गैरकाम तर करत नाही ना, हे स्वतःला नक्की विचारून बघा, म्हणजे तुमचं नुकसान कधीही होणार नाही. नंबर 4ची गोष्ट, आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाचा आदर करा. कधीकधी आपल्याकडून बऱ्याच जणांचं नकळत आपल्या डोक्यामध्ये बऱ्याच वेळेस होतं बघा, आपण काही विचारात असोल, आपल्या डोक्यामध्ये काही टेन्शन्स असतील तर आपण समोरच्याला तेवढा आदर सत्कार समोरच्याचा करत नाही. मग अशा वेळेस त्याचं रुसणं, त्याचं एक निगेटिव्ह थॉट्स आपल्या घरात सोडून जाणं, ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातले संकटं वाढवतात आणि ह्या गोष्टी नकळत होतात. बघा, कधी कधी ना आपण होऊन जातं, आपल्या घरात काही टेन्शन असेल, येणारी व्यक्ती जर आपल्याला म्हणजे नकळत अचानक आली तर आपण तेवढं त्यांना एंटरटेनमेंट करू शकत नाही, त्यांचा तेवढा आदर सत्कार करू शकत नाही. तर तेवढी एक काळजी घ्यायची की आपल्या घरी कोणी जे येईल त्याला कमीत कमी आपल्याकडून चांगल्या गोष्टी देण्यात याव्या, त्यातला चांगला मार्ग दाखवण्यात यावा. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. स्वतःच्या कामामध्ये स्वतःला एवढं गुंतवून घ्या की कोण तुमच्याबद्दल काय बोलत आहे किंवा काय विचार करत आहे हे विचार करण्याची तुमच्यावरती वेळच आली नाही पाहिजे. बऱ्याच जणांना सांगते की आपले कामं आपण जर प्रामाणिकपणे केलं ना तर आपल्याबद्दल कोण काय करतंय हा विचार करायला वेळच मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला बिझी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही घरातली कामं करत असाल, जरी जॉब करत असाल, तुमच्या कामाप्रती तुमची असणारी श्रद्धा, तो भाव तो तुम्ही सतत जतन करत ठेवा, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि याच गोष्टी तुम्हाला एक दिवस यशाकडे घेऊन जात असतात. त्यामुळे हे कधीही विसरायचं नाही की कोण आपल्याला काय म्हणेल आणि मी हे काम करते, मला हे असं बोलतं, मला ते तसं बोलतं. एक गोष्ट सांगते छोटीशी, जेव्हा मी व्हिडिओ बनवत होती तेव्हा मी नवीन टाकली की मला खूप लोकं हसायची की हे काय नवीन सुरू केलं, हे काय करत आहे. पण माझं माझ्या कामावर असलेलं प्रेम, मी त्या गोष्टी कधीही कमी केल्या नाही. मला जसा वेळ मिळेल आणि मी माझ्या आवडत्या गोष्टी आजही करते, वेळ मिळेल तसा, पण स्वतःला गुंतवून ठेवण्याचं काम मी कधीही सोडलेलं नाही. कारण यामुळे काय होतं, मला माझ्या कामामधून खूप आनंद मिळतो आणि माझ्याबद्दल लोक काय विचार करत असतील हा विचार करायला मला वेळ मिळत नाही. आणि नेहमी सतत आपल्या दाराचं पूजन करायला विसरायचं नाही. आपल्या दरवाजाचं पूजन करायचं. दरवाजासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढायची. तुम्ही कितीही घाई गडबडीत असा, छोटीशी रांगोळी काढून बघा, आपलंच दार आपल्याला खूप शुभ संदेश देऊन जातं. त्यामुळे या गोष्टी आपल्याला सतत पॉझिटिव्ह ठेवायला खूप महत्त्वाच्या ठरतात. आणि दुसरी गोष्ट, स्वयंपाक करताना मी माझ्या घरात काय करत असते तर सकाळी सकाळी हनुमान चालिसा, स्वामी स्तवन या गोष्टी लावल्या की मला एकदम छान वाटतं. काम करत करत मी काही मंत्र स्तोत्र ऐकते. अशी करत करत मग माझी मुलंही त्यांना सकाळची सवय लागलेली आहे. आमच्या घरात सकाळी सकाळी भक्तिगीतं लावली जातात. मी माझं बालपण अशाच पद्धतीनं घातलेलं आहे. आपली जर संस्कृती टिकवायची असेल तर आपल्याला काही आपल्या धर्मातली काही भक्तिगीतं ही सकाळी ऐकून स्वतःला एक पॉझिटिव्ह ठेवता येतं. या गोष्टी तुमच्या घरात जर होत नसतील तर नक्की करून बघा. तुम्हाला एका महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवेल. बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की म्हणजे आमच्या घरामध्ये थोडंसं निगेटिव्ह वातावरण आहे. या छोट्या छोट्या गोष्टी करून बघा, तुम्हालाच तुमची पॉझिटिव्हिटी कुठंतरी हरवलेली सापडायला सुरुवात होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांना जसं आपण शिक्षण खूप चांगलं देतो त्याच पद्धतीचे संस्कार देणंही विसरायचं नाही. कारण संस्कार हे कोणत्याही बाजारामध्ये किंवा शाळेमध्ये मिळत नसतात, ते घरूनच द्यावे लागतात. आणि घरून देण्यासाठी तुम्हाला उत्तरदायित्व सगळ्यात मोठं घ्यायचं असतं. म्हणजे घरामध्ये आपल्या जेवढं सकारात्मक वातावरण राहील, जेवढी पॉझिटिव्हिटी राहील, हेच तुमचे मुलं बघून शिकत असतात.